नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला गणेश पुराणातली एक पहिली गोष्ट सांगणार आहे. आपण मागच्या एका एपिसोडमध्ये बघितलं गणेश पुराणाची पार्श्वभूमी. सोमदत्त नावाचा राजा असतो ज्याला कुष्ठरोग होतो आणि तो आपल्या मुलाच्या हाती आपलं राज्याचं स्वामित्व सोडून आपल्या दोन प्रधानांसहित जंगलामध्ये निवृत्तीला निघून जातो आणि त्यांची जंगलामध्ये भृगु ऋषींशी, च्यवन ऋषींच्याकडून भृगु ऋषींच्या आश्रमामध्ये ते जाऊन पोचतात आणि भृगु ऋषी त्याला सांगतात की तुझ्या हातून जे पूर्वजन्मामध्ये पाप घडलेलं आहे त्या पापाची तुला जर परिभाषा करायची असेल तर तुला गणेश पुराणाचं श्रवण केलं पाहिजे. त्यावेळेस तो सोमकांत राजा भृगु ऋषींना प्रश्न विचारतो की ह्या गुणे गणेश पुराणाचं एवढं काय महत्त्व आहे? हे गणेश पुराण आधी कोणी कोणी कोणाकोणाला सांगितलं, कधी सांगितलं आणि त्याचे काय काय परिणाम झाले हे जरा तुम्ही मला सविस्तरपणे सांगाल का? त्यावेळेस भृगु ऋषी ही गणेश पुराणाची कथा त्याला सांगायला घेतात आणि त्यातली ही पहिली कथा आहे. तर गणेश पुराणातलं गणेश पुराणाचा उदय कसा झाला, तर गणेश पुराण हे व्यासमुनींनीच लिहिलेलं आहे. कसं लिहिलं ते त्यांनी, तर त्यांनी जेव्हा वेदांचे चार भाग केले आणि ते चार भाग ऋषीमुनींच्या हातामध्ये दिले अभ्यास असण्यासाठी, तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की हे वेद समजणंसुद्धा सामान्य लोकांना खूप अवघड आहे. ऋषीमुनींच्याकडूनही तो प्रसार व्यवस्थित होत नाही. तेव्हा त्यांनी त्या वेदांचं रूपांतर पुराणामधल्या छोट्या छोट्या गोष्टींच्या मध्ये करून मग ते सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचवण्याचे जेव्हा ठरवलं त्यावेळेला त्यांच्या मनामध्ये खूप गोंधळ झाला. जे ते रचत गेले अठरा महापुराणं, त्यावेळेला ते स्तोत्रांचे मंत्र आणि त्यांच्या लक्षात राहीना की आपण काय लिहायचं ठरवलं आहे, कुठे लिहायचं ठरवलं आहे, तर विसरभोळे झाले. ते म्हणाले असं का होतं आहे, मी एवढा वेदांचा अभ्यास केलेला माणूस आणि मला हे लक्षात का येत नाही? त्यावेळेला त्यांनी ब्रह्मदेवांना हाक मारली आणि ब्रह्मदेव त्यांच्यासमोर येऊन उभे राहिले. तेव्हा त्यांनी ब्रह्मदेवांना आपली समस्या सांगितली की मी एवढे मंत्र रचतोय पण ते रचलेलं माझ्या लक्षातच राहत नाही, मी लिहिलं ते कुठे लिहिलं तेही लक्षात राहत नाही, तर हे असं का होतं आहे माझ्याकडून? तेव्हा ते म्हणाले, अरे राजा, तू ही पुराणं रचायच्या आधी गणेशाला हाक मारायची आणि गणेशाची स्तुती करण्याचं विसरला आहेस आणि म्हणूनही सगळे विघ्न तुझ्यामध्ये येत आहेत, अडथळे. तेव्हा तू आधी गणेश पुराण लिही, आधी गणेशाची स्तुती कर.
तेव्हा व्यासमुनींनी विचारलं की हा गणेश कोण, त्याचं एवढं महत्त्व का आहे, हे तुम्ही मला सांगा. तेव्हा ब्रह्मदेवांनी त्यांना ही कथा सांगायला सुरुवात केलेली गणेशाची. त्यांनी सांगितलं, गणेश ही आदिदेवता आहे, ती सर्व देवतांची देवता आहे. गणेश म्हणजेच सर्व सृष्टी आहे, गणेश म्हणजेच सर्व देवता आहे. गणेशाच्याच आत ब्रह्मा, विष्णू आणि महेश आहे. माझा सुद्धा पालनकर्ता गणेशच आहे. तर हे कसं काय, याची एक छोटी ग गोष्ट मी तुला सांगतो. जेव्हा सृष्टीचा प्रलय झाला प्रलय झाला त्यावेळेला सृष्टीवरती सर्वत्र वायू उपजला, वादळ आलं. इतकं जोराचं वादळ आलं की पर्वतसुद्धा एकमेकांवरती आदळायला लागले, पर्वत एकमेकांना उखडून टाकू लागले. नदी, नाले, सरिता, सागर सगळे भरून व्हायला लागले. त्यांनी स्वतःच्या मर्यादासुद्धा ओलांडल्या. सगळीकडे नुसतं पाणीच पाणी झालं. नंतर आगीचा कल्लोळ उठला. बारा सूर्य आग ओकायला लागले. सर्व नदीचं आणि सागराचं पाणी पण आटून जायला लागलं. आणि अशा वेळेला संपूर्ण सृष्टीचा नायनाट होताना त्या सृष्टीला एका अणूमध्ये गणेशाने स्वतःला सामावून घेतलं आणि अणुपेक्षाही कमी रूपामध्ये तो राहू लागला. अशी खूप वर्ष गेली अशा स्थितीमध्ये तो असताना अनेक दिव्य वर्ष गेल्यानंतर त्या अणूतून एक आवाज आला, एक नाद निर्माण झाला आणि तो नाद म्हणजेच गणेशाचा पहिला मंत्र गम. आणि त्या नादातून पूर्ण गणेश उभा राहिला. अशा रीतीने गणेशाचा उगम झाला. मग गणेशाने तीन गुण निर्माण केले, सत्व, रज आणि तम. आणि ह्या तीन गुणातून तीन देव निर्माण झाले, ते म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश. जेव्हा हे ब्रह्मा, विष्णू आणि महेशांचा जन्म झाला तेव्हा त्यांना समजेना की आपण काय करायचं, आपलं कार्य काय आहे, आपण इथे कशासाठी आलो आहे, काहीच त्यांना सुचेना. त्यांना फक्त त्यांच्या मनामध्ये कुठेतरी गणेशाची ती मूर्ती होती. मग त्या तिघांनी ठरवलं, आपल्याला फक्त एकच गोष्ट माहिती आहे, तो म्हणजे गणेश.
तर या गणेशाला त्यांनी हाक मारायला सुरुवात केली, त्या गणेशाचा जप करायला सुरुवात केली. गणेशाचे एकंदरीत सात हत सात कोटी मंत्र आहेत. हे सगळे मंत्र आपल्या कोणालाच माहिती नाहीत, ना ब्रह्माला माहिती आहेत ना विष्णूला. ह्या सगळ्या सात कोटी मंत्रांचं रहस्य फक्त एकट्या शिवाला माहिती आहे. पण ह्या जेव्हा ह्या तिघांचा जन्म झाला आणि जेव्हा हे तिघं, ते कसं काय त्या शिवाला त्याचं रहस्य माहिती आहे हे सुद्धा तुम्हाला या कथेतून कळेल. ह्या तिघांचा जन्म झाला आणि त्यांना काहीच कळेना की आपण काय करायचं आहे, आपलं कार्य काय आहे. आणि त्यांनी जेव्हा गणेशाला हाक मारायला सुरुवात केली तेव्हा त्यांच्या कानावरती एकच नाद पडलेला होता, तो म्हणजे गम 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 गम. ह्याच नादाचा त्यांनी जप करायला सुरुवात केली. असं असंख्य दिव्य वर्ष गेल्यानंतर एक असा तेजपुंज गोळा त्यांच्यासमोर येऊन उभा राहिला, ज्यांनी त्यांचे त्यांच्या डोळ्यासमोर अक्षरशः अंधारी आली. ते तेज त्यांच्या डोळ्याला सहन होईना. आणि त्यांनी जेव्हा डोळे मिटले आणि परत हळूहळू उघडायचा प्रयत्न केला तेव्हा त्यांना ते गणेशाचं सुंदर रूप त्या गोळ्यातून निर्माण होताना दिसलं. ते गणेशाचे छान नेत्र, कमला समान नेत्र, त्याची ती सोंड, त्याचा तो मुकुट, मोठे ते कान, त्याचं ते उदर, हे सगळं बघून त्यांना खूप आनंद झाला. आणि त्या तिघांनी त्या गणेशाला नमस्कार केला. गणेशाला नमस्कार केल्यानंतर गणेशाने त्यांना आशीर्वाद दिला आणि ते म्हणाले, तुम्ही मला जी सतत हाक मारली, जो जप केला, सतत म्हणजे स्तुती करत राहिला, हे स्तुतीचं मंत्र हे स्तोत्रराज मंत्र म्हणून प्रख्यात होईल. आणि जो हे मन हे जे स्तोत्र तुम तुम्ही म्हणत राहाल, जो कोणी म्हणेल त्याला मोक्षाची प्राप्ती होईल, त्याच्या मनोकामना सगळ्या पूर्ण होतील. आणि आता मला तुम्ही सांगा की तुम्हाला काय हवं आहे, तुमच्या मनोकामना पूर्ण करायला मी बसलो आहे. त्यांनी सांगितलं, अरे आम्ही इथं आलो आहे, पण आम्हाला काय करायचं इथे, काम काय आहे आमचं? मग त्यांनी सांगितलं, ब्रह्माला सांगितलं तू सृष्टी निर्माण करायची आहेस, विष्णूला सांगितलं तू सृष्टीचं पालन करायचं आहे, आणि शिवाला सांगितलं तू सृष्टीचा संहार करायचा आहेस. तर ते तिघंही परत गोंधळले. ते म्हणाले, सृष्टी म्हणजे काय, ती कशी असते, तिथे काय काय असतं, आम्हाला काहीच माहिती नाही, तू आम्हाला सांग हे कसं असतं, काय आहे. मग गणराज म्हणाला, मी माझ्या उदरामध्ये सगळी ब्रह्मांड सामावून घेतो, त्या ब्रह्मांडांची मी तुम्हाला सहल करतो, म्हणजे तुम्हाला कळेल सृष्टी म्हणजे काय, म्हणजे तुम्हाला काय नक्की निर्माण करायचं आहे, काय तुम्हाला सांभाळायचं आहे हे तुम्हाला कळेल. आणि तो त्या तिघांनाही आपल्या उदरामध्ये घेऊन गेला. त्याच्या उदरामध्ये इतकी ब्रह्मांड होती, त्या ब्रह्मांडामध्ये परत प्रत्येक ब्रह्मांडामध्ये ब्रह्मा विष्णू महेश होते, चौदा स्वर्ग चौदा पाताळ होते, अनेक देवदेवता होत्या, मनुष्य होते, मनुष्य होता, नंतर चारी प्रकारचे प्राणी होते, स्वेदज, जरायुज आणि उद्विज म्हणजे घामापासून निर्माण होणारे, अंड अंडज अंड्यापासून निर्माण होणारे, गर्भापासून निर्माण होणारे जरायुज, असे चारी प्रकारचे ते प्राणी होते तिथे. पशु पक्षी किडे अनंत अनंत योनी होत्या. आणि त्या सगळ्या ब्रह्मांडांचा त्यांनी जो प्रवास केला गणेशाच्या उदरामध्ये, त्याच्यामुळे ते तिघही गोंधळून गेले. त्यांना हे कळेच ना की आपण कुठे आलोय आणि कुठून बाहेर पडायचं, आपल्याला याच्यातून बाहेर कसं पडायचं. त्यांनी परत गणेशाची आराधना केली. तेव्हा गणेश म्हणाला थांबा. आणि गणेशाने ब्रह्मदेवाला त्याच्या नाकातून बाहेर काढलं आणि हरिहराला म्हणजे विष्णूला आणि शंकराला दोन कानातून बाहेर काढलं. आणि मग त्या तिघांना सांगितलं, आता तुम्ही सृष्टी कशी असते ते बघितलीत माझ्या उदरामध्ये, आता अशी सृष्टी तुम्ही निर्माण करायची. सृष्टी म्हणजे काय हे मी तुम्हाला दाखवले. तेव्हा ब्रह्मा तू अशी सृष्टी निर्माण करायची, विष्णू त्या सृष्टीचा पालन करेल आणि शंकर त्या सृष्टीचा संहार करेल. हे चक्र सतत चालू राहिलं पाहिजे. परत ते म्हणाले, अरे तू दाखवलंच खरं, पण ही कशी निर्माण करणार आम्ही? आमच्याकडे कुठे शक्ती, आम आमच्याकडे तेवढी कुठे विद्या आहे? तेव्हा गणेश म्हणाला, मी तुम्हाला शक्ती आणि विद्या दोन्ही देतो. प्रत्येकाला त्याचं त्याचं कार्य करण्यासाठी लागणारी बुद्धी शक्ती मी तो देतो. आणि त्याप्रमाणे ब्रह्माला त्यांनी सृष्टी निर्माण करण्याची शक्ती आणि विद्या प्रदान केली. शंकराला त्या सृष्टीचं पालन करण्याची शक्ती आणि विद्या प्रदान केली. आणि विष्णूला त्यांनी त्या सृष्टीचं पालन करण्याची शक्ती आणि विद्या प्रदान केली आणि शंकराला त्या सृष्टीचा संहार करण्याची शक्ती प्रदान केली. अशा रीतीने गणेशाने ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांची निर्मिती करून सृष्टीचं कार्य कसं सतत चालत आहे आणि ते कार्य कोणी कसं करायचं आहे या कार्याची विभागणी त्यांनी ब्रह्मा आणि विष्णू आणि महेशामध्ये केली.
ही आहे गणेश पुराणातली पहिली गोष्ट. ह्याच्यासाठी गणेश पुराणामध्ये खूप अध्याय आहेत. तेरा अध्यायांमध्ये ही गोष्ट विभागली गेलेली आहे एकंदरीत. आणि हे तेरा अध्याय गणेश पुराणाचे जे दोन भाग आहेत, पहिला भाग म्हणजे उपासनाखंड आणि दुसरा भाग म्हणजे क्रीडाखंड. त्या उपासनाखंडामध्ये गणेशाच्या वेगवेगळ्या उपासना कोणत्या कोणत्या देवांनी कधी कधी केलेल्या त्या सांगितल्या आहेत. त्याच्यामध्ये शिवानी, ब्रह्मानी आणि महेशानी केलेली ही पहिली उपासना आहे. जी उपासना त्यांनी गणेशाला ज्या पद्धतीने हाक मारली, ज्या पद्धतीने त्या जेव्हा त्यांना गणेशाचं दर्शन केलं तेव्हा त्याची जी स्तुती त्यांनी केली ते स्तोत्रराज मन स्तोत्रराज स्तोत्र म्हणून आहे, ते पण त्या गणेश पुराणामध्ये आहे. खूप महत्त्वाचं स्तोत्र मानलं जातं ते गणेश भक्तांमध्ये ते आहे. आणि असा हा पहिला उपासना खंड आहे. त्या उपासना खंडातल्या पहिल्या तेरा अध्यायामध्ये ही सगळी गोष्ट सांगितलेली आहे. आणि दुसरा खंड आहे तो क्रीडाखंड आहे. त्या क्रीडाखंडामध्ये गणेशाच्या वेगवेगळ्या लीला, वेगवेगळ्या राक्षसांचा आणि दानवांचा संहार त्यांनी कसा केला आहे ते सांगितलं आहे. तर ही पहिली गोष्ट गणेश पुराणातली मी सांगितलेली तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. धन्यवाद.